रामकृष्ण हरी. आषाढी एकादशीच्या पावन पर्वामध्ये मी गौरी तुमच्यासाठी उपवासाचे नवनवीन टेस्टी इंटरेस्टिंग असे पदार्थ घेऊन आले आहे. त्यामधील एक म्हणजे उपवासाचा मेदूवडा. चवीला इतका स्वादिष्ट लागतो की थोरा मोठ्यांपासून लहानांपर्यंत सगळेच फस्त करून टाकतात. खुसखुशीत आणि स्वादिष्ट असा उपवासाचा मेदूवडा बनवण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी 2 चमचे शाबू आणि एक वाटी भगर वापरून आपण हा उपवासाचा मेदूवडा बनवू शकतो. वरून कुरकुरीत आणि आतून जाळीदार असा उपवासाचा मेदूवडा आपण खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा आंबट गोड दह्यासोबत खाऊ शकतो. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा. कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ह्या उपवासाचा पदार्थ ट्राय करून तुमचाही उपवास टेस्टी आणि इंटरेस्टिंग बनवा. आणि हो, तुमच्या इथे भगरीला काय काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे पंढरीला.